गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीत वलगाव रस्त्यावर एका युवकावर आरोपींनी फायर करून तलवारने जीवघेणा हल्ला केल्याची घटना घडली होती. हा हल्ला गेल्या आठवड्यात घडला होता. सर्व आरोपी कारने येऊन अचानक पिस्तूलमधून गोळीबार करून तलवार हमला करून तात्काळ पसार झाले होते. या गुन्ह्यात तात्काळ गाडगेनगर पोलिसांनी धाव घेऊन सर्व आरोपीची शोध मोहीम राबविली होती. त्या सर्व आरोपी विरुद्ध कलम तीनशे साठ, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, पाचशे चार भारतीय दंडविधान सह कलम तीन पंचवीस, चार पंचवीस, पाच सत्तावीस आर्म ॲक्ट गुन्हा दाखल केला होता. शेवटी यात सहभागी असलेल्या आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. मोहम्मद आबिद अकदर इक्बाल हुसेन वय चाळीस वर्ष, राहणार वाहेदनगर. राजा खान मोबिन खान राहणार जमजमनगर. अब्दुल वाहिद अब्दुल रशीद वय चौतीस वर्ष, राहणार गुलिस्तानगर असे अटक करण्यात आलेल्या आरोपीची नावे आहे. यात आरोपीजवळील पिस्तूल, जिवंत काडतूससह चाकू पोलिसांनी जप्त केला आहे. ही कार्यवाही पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांच्या आदेशाने गाडगेनगर पोलीस निरीक्षक आसाराम चोरमले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विजय यादव, पोलीस कर्मचारी नरेंद्र ढोबले, गणेश तवर, पंकज चव्हाण, जहीर शेख, रणजित गावंडे, राज देवीकर, अमित गोफणे यांनी केली. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.